नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पुढच्या वर्षीची पीक कर्जमाफी होणार तर नाहीच, बहिणींनी 2100 रुपयांसाठी 5 वर्ष वाट पाहावी. विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारनं आपल्या जाहीरनाम्यात सरसकट पीक कर्जमाफीची घोषणा केली होती. यासह लाडकी बहीण योजनेतील महिलांना 2100 रुपये देणार असं आश्वासन दिलं होतं. मात्र सत्ता आल्यापासून अद्यापही यावर कोणता निर्णय झाला नसल्याचं पाहायला मिळतंय. अशातच महायुतीच्या या दोन आश्वासनांवर दोन मोठ्या नेत्यांनी केलेलं वक्तव्य सध्या चर्चेत आहे. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. काहींनी निवडणुकीच्या आधी कर्जमाफीबाबत वक्तव्य केलं होतं, पण मी राज्यातल्या जनतेला सांगतो, 31 तारखेच्या आत पीक कर्जाचे पैसे भरा. जे आधी सांगितलं होतं ते प्रत्यक्षात येत नाही. आता तशी परिस्थितीही नाही. भविष्यात परिस्थिती पाहून आम्ही निर्णय घेऊ या आणि पुढच्या वर्षीची पीक कर्जमाफी होणार नाही, तशी आपली परिस्थिती नाही, असं स्पष्ट शब्दात अजित पवार यांनी म्हटलंय. तर लाडकी बहीण योजनेवर बोलताना नीलम गोऱ्हे यांनी 2100 रुपयांसाठी 5 वर्ष वाट पाहावी लागेल असंच म्हटलंय.